नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आहे नागोबाचा उपवास. कोण म्हणतं भावाचा उपवास, कोण म्हणतं नागोबाचा उपवास, पंचमीचा उपवास आहे. तर त्यासाठी तुम्ही जर शाबू खात असाल तर शाबूचे मी पकोडे आज करून दाखवणार आहे. तर ही मी शाबू भिजवलेला घेतलेला आहे आणि ही एक बटाटा आहे, ही किसून घेतले. तर ही कच्चं बटाटा आहे, शिजलेलं नाही. तर आपल्याला ही तळून निघतंय म्हणून मी काय केले, कच्चं घेतलेलं आहे. तर पाणी आपल्याला पूर्ण नितळायचं आहे आणि मग शाबूमध्ये मिक्स करायचं आहे. तर मी बटाटा पाणी नितळून शाबूमध्ये टाकून घेतले. थोडीशी हिरवी मिरची आहे ती पण टाकून घेते. तुम्हाला मिरची जर आवडत नसेल तर तुम्ही थोडीशी लाल चटणी टाकली तरी पण चालते. मी एक दोन चमचे शेंगाचं कूट टाकून घेणार आहे. आता उपवास असल्यामुळे ह्यात जास्त काही टाकता येत नाही. जिरी जर खात असाल तर तुम्ही जिरी टाकून घ्या. ह्यात थोडंसं चवीनुसार मीठ वापरायचं आपल्याला आणि सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, असा शाबू, बटाटा, मिरची मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि वर गॅसवर तेल पण ठेवलं आहे तापायला. तर आता एक एक शाबूचे पकोडे मी असं गोल गोल करून सोडून घेते. तर दोन्ही साईडनं असं छान असं मी तळून घेतलं. तर आता एका ताटा एक प्लेटमध्ये मी काढून घेते. तर शाबू किती छान फुगलाय बघा. आणि कच्चं बटाटं वापरलेलं आहे मी, ह्याला शिजलेलं नाही. कुरकुरीत असं शाबूचं पकोडे आहेत बघा. तर बघा, असं दोन्ही साईडनं छान असं मी तळून घेतलेलं आणि शाबू पण किती छान फुगलाय बघा ह्यातला. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत पहिले पकोडे. आता हे पण ह्याच्यावरच काढून घेते. आणि तुम्हीही अशाच पद्धतीने बनवून बघा. आज उपवास आहे आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.